नमस्कार, मी प्राची. आज मी तुम्हाला एक ट्विस्ट दाखवते. बाप आणि लेकीच्या नात्यातले एक नवीन जोड दाखवते की जेणेकरून किती ना पोरीचा जीव हा बापात असतो. चला मग, आत्ता रात्रीचे 12:45 वाजलेला आहे. 1 वाजायला फक्त 5 मिनटं बाकी आहे आणि ही पोरगी बघा, ही तिच्या पप्पाची वाट बघत आहे. का तर माझे मिस्टर आज 1 वाजता कामावर येणार आहे म्हणून ही बरोबर आज 1 वाजतापर्यंत जागी आहे. बघा किती ना तिचा बापात जीव. इकडे बघ, तिच्याकडे बघून असं वाटत सुद्धा नाही आहे की तिला झोप आलेली आहे बो म्हणून. किती तिच्या अंगात तळमळणं, किती तिला बापाची घरी येण्याची चिंता अगोदर सांगून दिलेलं होतं. त्यामुळे ही बाई आज रात्रीचे 1 वाजतापर्यंत जागी आहे. रोज 12:30ला झोपणारी पोरगी आज रात्रीचे 1 वाजून गेले तरी पण तिला काही झोप येत नाही आहे. अंधार आहे, बघू शकता किती अंधार झालेला आहे बाहेर. आपला पसारा बघा, जेणेकरून हिने पाडलेला आहे. किती ना बापावर जीव त्या पोरीचा. ए पिलो, इकडे बघ पिलो, ए सोने, ते पप्पा आले, ते पप्पा आले. पुढचा ट्विस्ट दाखवते जेव्हा तिचे पप्पा येणार की या दोघा बाप लेकांचं नातं कसं आहे म्हणून. किती ना पोरीचा जीव. आत्ता ती फक्त 15 महिन्याची पोरगी आहे तरी पण तिला कळते की अरे माझे पप्पा आज घरी नाही आहे बो म्हणून. आज ती 1-1:30 वाजतापर्यंत जागी आहे ती पोरगी. असं वाटत सुद्धा नाही तिच्याकडे बघून की तिला झोप लागलेली आहे बा म्हणून. किती ना बापावर जीव असते पोरींचा. म्हणून तर म्हणते ना की बापच हा पोरींचा सर्वात मोठा गुरु आणि सर्वात मोठा हिरो असतोय बा. मला म्हणलं जाते बाप आणि लेकीचं निस्वार्थ प्रेम. म्हणून तर म्हणतात ना प्रत्येक पोरगी तिच्या बापाच्या घरी राजकुमारीच असते बा म्हणून. चला मग पुढचा स्क्रिप्ट तिचे पप्पा आल्यावरच तुम्हाला दाखवते. काय ते पिलो, झोपायचं नाही का? आणि ही काय हिचे फालतू घरातले सामान काढून काढूनच खेळत असते. त्यामुळे मी तिला रात्रीचे 1 वाजता आता TV, आता ती झोप तर लागत नाही आहे म्हणून आता काय करणार म्हणून मी तिला TV लावून तिला तिचा फेवरेट जे कार्टून असते कोको मेलन ते लावून दिलं आहे. बघू शकता कशी मून वर्त करून मान वर्त करून करून बघते. जरासुद्धा तिच्या डोळ्यात दिसत नाही की तिला झोप आलेली आहे म्हणून. पप्पा आलेले आहे आणि आत्ता वाजलेले आहे रात्रीचे 1:15, 1 वाजून 18 मिनटं. चला मग बघूया दोघा बापलेकांचं ना. पप्पा आले, या या पप्पा आले.
कोण ते आतापर्यंत जागी तुमच्यासाठी पा. अगं ते दे ग पोरी इकडं. केवढी ते चेहरा बिरा बघून घे, पप्पाच आहे का म्हणून. हातपाय धुते की पप्पाला. सोड. ए बिलो, अगं हातपाय धुते, ते बॅग काढू दे पप्पाला. सोड. बघितलं, एवढ्या वेळपर्यंत ही जागी होती आत्तापर्यंत. आत्ता वाजलेले 1 वाजून 20 मिनिटं झालेले टीव्हीला. आले घरी? हो हो. कुठं गेलेले पप्पा? कुठं गेलेले? हम्म? ओरड त्यांना, ओरड. काय एवढा उशीर आले म्हणा आज? ओरड. अगं माझ्यावर नाही, पप्पावर ओरड जा.